श्री क्षेत्र हत्तरसंग कुडल येथील श्री संगमेश्वर देवस्थान परिसरात श्री वीरभद्रेश्वर यात्रा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथे श्री संगमेश्वर देवस्थान मंदिर परिसरात सालाबादाप्रमाणे यंदाही श्री वीरभद्रेश्वर यात्रा दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे चैत्र शुक्ल द्वितीया या दिवशी श्री वीरभद्रेश्वर पालखी व नंदीध्वजासह अग्नीमध्ये चालण्याचा व पुरवंत कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. सुमारे 25 पुरवंत स्वामींनी यामध्ये सहभागी होऊन टाळ व संबळच्या साथीने वचन आणि गाणी सादर करत शस्त्रांचा खेळ सादर करण्यात आला. त्या यात्रेत आलेल्या भक्तांनी लापशी प्रसादाचा आनंद घेतला. श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील यांनी या यात्रेसंदर्भात आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
शिवानंद शामराव पाटील, राहणार हत्तरसंग कुडल. आज हिंदू नववर्षाच्या निमित्ताने श्री संगमेश्वर देवस्थान हत्तरसंग कुडल येथील गुढीपाडव्याच्या नवीन वर्षानिमित्त श्री संगमेश्वर यात्रा भरवल्या जातो. संगमेश्वर यात्रेच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी, नवीन वर्षाच्या दुसऱ्या दिवशी तिथं अग्निमहोत्सव केला जातो. या दक्षिण सोलापूर तालुक्यातील, दक्षिण सोलापूर तालुका, अक्कलकोट तालुका आणि विजापूर जिल्ह्यातील इंडू तालुक्यातील प्रत्येक घराघरातील लोक या संगमेश्वर महोत्सवाला संगमेश्वरच्या दर्शनासाठी आणि वीरभद्रेश्वरच्या दर्शनासाठी येत असतात. या पंचक्रोशीतील लोकांना या हत्तरसंग कुडल ग्रामस्थाच्या वतीने इथे अग्निमहोत्सव आणि पुरवंताचे स्वामी या दक्षिण आणि कर्नाटक सीमावर्ती भागातील प्रत्येक गावातील पुरवंत स्वामी येतात, पुरवंताचे दर्शन घडवतात आणि संगमेश्वर चरणी प्रत्येक भाविक लीन होऊन संगमेश्वरचे आशीर्वाद घेतो आणि या नवीन वर्षाच्या कामकाजाला सुरुवात करतो. आणि संगमेश्वर आणि वीरभद्रेश्वरच्या आशीर्वादाने या पंचक्रोशीतील जनतेचे फार मोठ्या प्रमाणात विकसित झालेले आहेत. आणि याही पुढे जाऊन हे संगमेश्वर देवस्थान हे दोन नद्याचं संगम आहे. हे दोन नद्याचं संगम पवित्र संगम आहे. दोन तालुके, दोन जिल्हे, दोन राज्य, दोन भाषा अशा विविध विकसित भाषाने समुद्रित असा हा हत्तरसंग कुडल भाग संगमेश्वर आणि वीरभद्रेश्वरांच्या आशीर्वादाने पावन झालेला आहे. आणि या पावन झालेल्या या पावनभूमीत या पंचक्रोशीतील प्रत्येक घराचे नागरिक या देवस्थानचे सदस्य म्हणून येतात आणि भाविक संगमेश्वरचे दर्शन घेतात आणि भाविक पावन होतात. अशा प्रकारचा यात्रा महोत्सव दरवर्षी इथे घडविला जातो आणि लाखो लोक या दर्शनासाठी आणि पवित्र यात्रेसाठी येत असतात.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.